नमस्कार. श्री नारायणराव पानसेकाका यांनी लिहिलेले तृतीय पुस्तक प्रकाशनाने नुकतेच प्रसिद्ध केले आहे. त्यांची आधीची दोनही पुस्तके अतिशय लोकप्रिय असून वाचकांना अतिशय आवडलेली आहेत. हेही पुस्तक नक्कीच आवडेल. ह्या पुस्तकात एकूण सोळा लेख असून एकशे साठ पानांचे पुस्तक आहे. पूर्ण पुस्तकात त्यांनी परमपूज्य श्री मामांच्या अनेक आठवणी आणि प्रसंग दिले आहेत. परंतु काही प्रकरणे जसे प्रकरण तीन व चार ह्यात परमपूज्य सद्गुरू सौ ताई महाराज आकटे यांच्या संदर्भातील आठवणी दिल्या आहेत. ह्यामध्ये श्री नारायण काकांना परमपूज्य सद्गुरू ताईंनी त्यांच्या घरात एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होण्याचा प्रसंग दिला आहे. त्यातून आपल्याला माहीत नसलेल्या अनेक गोष्टी कळतात. प्रकरण पाचमध्ये परमपूज्य सद्गुरू श्री दादांना दीक्षा कधी झाली ते दिले आहे व परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी त्यांच्यावर कशी कृपा केली याचे वर्णन आहे. प्रकरण सहामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री दादांच्या कुटुंबियांना वणी येथे दीक्षा झाल्याची आठवण दिली आहे आणि माऊलीत घडलेल्या अनेक आठवणी दिल्या आहेत. पुढील सर्व प्रकरणे अत्यंत वाचनीय झाली आहेत व परमपूज्य सद्गुरू श्री मामा, परमपूज्य सद्गुरू श्री दादा व परमपूज्य सद्गुरू सौताई यांच्या आठवणींनी ओतप्रोत भरलेली आहेत. तरी हे पुस्तक वाचण्यास सुरुवात केल्यावर पूर्ण वाचून झाल्याशिवाय ठेवतच नाही. त्यातील प्रसंग वाचताना तुम्ही तीनही सद्गुरूंच्या बरोबर आहात असे वाटत राहते. इतकी उत्कृष्ट लिखाणाची शैली आहे. धन्यवाद.